Hi friends, welcome back to my channel. कशा तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. तर एवढी छान तयार होऊन मी कुठे चालले? तर आमच्या शीतलची आहे आज हळद, तर आम्ही हळदीला चाललो आहे. तर म्हटलं चला आज काय होते तुमच्याशी शेअर करूया. माझी निधी तयार झाली आहे, मी पण तयार झाली आहे, निशांक पण तयार आहे आणि बाबा पण तयार आहे. सो आता आम्ही चाललो आहे हळदीला. So let's go. आणि इकडे घातलेली कपडे, सुकत घातलेली कपडे आम्हाला काढायची आहेत, कारण आम्हाला नाही आवडत असं सुकत घातलेले कपडे ठेवायला. है ना बाळा, है ना? निशांकला असंच घेतलेलं आहे, कारण त्याला हळदीला वेगळी कपडे घालायचे आहेत. निधी पण हा फ्रॉक घातला, पण तिला हळदीला मी दुसरे कपडे घालणार आहे. आणि आहो आहे तिकडे, तयारी चालली आहे. So let's go.
उत्तम पाटील घ लाड नाव.
ए साक्षी बिक्षी हाय, ह्या जोडीमुळे आम्हाला लेट झाला. हा हाय निधी,
इलायची का नाही,
हाय.
वेगळीच आहे, इलायची नाही.
काय खातोय तू? काय मेहंदी खाली आम्ही बघितली मेहंदी, छान छान. सोनू दीदी जा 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 जा,
जा की जा की, तू झोपून उठला, झोपून उठला, थांब नंतर येणार.
चला की आता येते आज.
जागा वेळ.
Welcome welcome
हात मिळवायला हात नाही तरी फोन आहे. Welcome welcome.
welcome welcome. हे माझ्या पण हातावर, हा माझ्या पण हातावर.
लवकर आले असते.
होय, हे घे आत ठेवून ये.
अरे बा, आई आईला नमस्कार कर, आईला नमस्कार कर, आईला बा, आईला नमस्कार कर असा. अरे बा, आईचा नमस्कार, पाया पडे असं. अरे बा, आईच्या पाया पडे आपण. आईला नमस्कार कर, नमस्कार कर. झोपून उठलाय, झोपून उठ.
हे घे आत ठेवून येऊ दादा. जोडी जमली, सरांच्या बरोबर जोडी जमली. हा जा. त्याच्याकडे कोण बसले काय बांगडी भरायला? हाय
काय म्हणताय? अरे राहू दे.
हाय बरा.
हाय बरं आहे.
काय मामी कधी आल्या? अगं बाई ओळख लागती आता. सोनू पडेल की. सुप्रिया मॅडम काय करतात? सुप्रिया मॅडम
जेवण.
आताच
हो, आमचे जरा माणसांना कमी पडले, चपात्या संपल्या आणि शुगरवाले आहेत पेशंट, म्हणून त्यांना भाकरी करते.
असं.
लग्न म्हटलं की आमच्याकडे दुरडी हा प्रकार येतो आणि प्रत्येकजण दुरडी घेऊन येतात, कारण नवरीच्या घरी किंवा नवऱ्याच्या घरी, दोघांच्या घरी आपले जे जे पाहुणे आहेत ते दुरडी घेऊन येतात. पण गावावरून काही लोकं आली होती, मग त्यांनी ती दुरडी वगैरे नाही आणलं, असं डब्यातून काही जे काही त्यांनी पदार्थ बनवून आणले होते ते डब्यातून घेऊन आले होते. आणि हा दुरडी हा प्रकार म्हणजे मांडव शांतीसाठी म्हणा किंवा जे काही भेटवस्तू आहे आपली एक भेट म्हणून घेऊन येतात, त्यासाठी त्यांची पूजा केली जाते. आता मांडवातून हे असे चालत आले, दारामध्ये त्यांची पूजा केली, त्यांना मु मुठं ओवाळून घेतली आणि त्यांना दुरडीला आत घेतलं, घरामध्ये घेतलं. आणि नंतर मग ते घरामध्ये वगैरे जागा होत नव्हती म्हणून मग बाहेर अंगणामध्ये त्यांच्या आम्ही ते दुरड्या सोडण्याचा कार्यक्रम केला. आणि हो, या दुरड्या क सोडण्याच्या कार्यक्रमामध्ये मध्ये सगळ्यांनी उखाणे छान छान घेतले, ते पुढे मी तुमच्याशी शेअर केलेले आहेत, ते बघायला अजिबात विसरू नका. आणि हे जे काही नवरीसोबत दुरडी घेऊन आलेत त्या सगळ्यांचे मी नंतर एक फोटो वगैरे आहे तो ॲटॅ ॲटॅ अटॅच करेन, कारण प्रत्येकाचं शूट करणं तेवढं पॉसिबल नव्हतं, कुणी काय आणलं किंवा काय. आणि इकडून त्या साईडला जायला पण जागा नव्हती, त्यामुळे मी जितकं जिथून मला शक्य होतं तिथून मी शूट करण्याचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे. तर या सर्वांना हळद कुंकू लावून त्यांना प्रत्येकाला, म्हणजे मी एकदा भाऊजींच्या वास्तुशांतीच्या वेळेला तुम्हाला बोलले होते की आमच्याकडे दुरडी हा प्रकार असतो, कोणी लाडू घेऊन येतं, कोणी साखरपोळी घेऊन येतं, कोणी पोळ्या घेऊन येतं, बरेच प्रकार असतात ते घेऊन येतात. त्यामुळं ही दुरडी हा प्रकार आमच्याकडे सगळ्यांच्याकडेच असतो. जे कोल्हापूरमधून आहेत त्यांना सर्वांना माहिती आहे.
तर आता तुम्ही म्हणाल तू ही डब्बा घेऊन पुढे कुठे, तर माझ्या सासूबाईंनी गावावरून येताना डब्बा भरून साखरपोळ्या करून आणल्या होत्या. ही त्यांची दुरडी होती. इकडे मुलांची जी काही मस्ती चाललेली ती चालूच आहे.
ए नाही फेकायचे.
तिकडं ज्या काही दुरड्या आणल्या होत्या त्या घरामध्ये न ठेवता बाहेर जिथे जागा होती तिथे आणल्या आणि नंतर मग त्यांना हळदी कुंकू लावला. पाच सवासणींनी ते दुरड्या सोडण्याचा कार्यक्रम केला. गावाकडे हे ज्या वेळेला करत असतात त्यावेळेला खूप मजा येते, कारण गाणी वगैरे म्हणायला चालू असतं. जी गावची गाणी असतात ना, जी पारंपरिक लग्नामध्ये जी गाणी म्हटली जातात ती गाणी म्हटली जातात. माझी आजी तर रुखवत वाणायची, म्हणजे रुखवतावरती ती बरंचसं काय काय बोलायची. आता ते कोण नाही विसर, काळाच्या ओघात त्या सगळ्या गोष्टी विसरत चालल्यात किंवा म्हणजे आता कोण नाही म्हणत ते गाणी. पण शीतलच्या लग्नात थोडीफार गाणी म्हटली होती, पण त्याच वेळेला मला निशांकला तिकडं घ्यायला गे जावं लागलं, त्यामुळे मी काही इकडे शूट केलं नाही. हे काही जेवढं शूट केले ते आहोंनी शूट केलेलं ते तुमच्याशी शेअर करते.
करमना येत कसलं ग हे? झुंझुन जुन्यात बसले मिन्यात, लाल चुळ्या अंगात, गुलाल भांगात, धडीच्या धोत्रात, काजळ नेत्रात, नवरत्नाचा रात्रीबाईच्या गळ्यात, मामाच्या मंदिरी सोन्याचा तुरा, सुन सरस्वती ननन भागीरथी, नंदेच्या हातचा मला गाला कळस, मीने लावली तुळस, तुळशीच्या बागा, केळीच्या गाभा, आष्टीपटक्याचा झोक, कडी करतोळ्याचा झोक, इटवा मुंगटकरचं बोलणं असं खास मला येते हस.
वारी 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 वारी.
बाय बाय बाय.
एक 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 एक.
घे की काय, घे का घे, माझ्या वाटणीच घे. घेवा की काय,
होय, माझ्या वाटणीचं सांगतात आता. मी नाही पहिले, हे मी नाही, आधी तुम्ही, आधी मोठ्यानी मग बारकी.
घे की काय. कन्या संत्र सोलतो डाळिंब फोल, केळाची काढतो दाजीचं नाव घे, कुंकू लावतो लाल.
ओ सुप्रिया द्यायला बाहेर वाटवा. घ्यावं, अहो घ्यावं, असू दे.
म्हणजे मी घेतो का धर माझ्या संत्र सोलतो, डाळिंब खोलतो,
हा.
केळाची
केळा काय केळाची काढतो साल आणि महादेव गडकऱ्याच्या जीवावर कुंकू लेवतो लाल.
भारी भारी.
घेवा का तुम्ही? घे का आनंदी, घे घे
घ्या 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 पटापट.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण, सतीशरावांचं नाव घेते गडकऱ्यांची सून.
वंदू घे.
वा वा, भारी भारी भारी.
वा वा वा, वाजवा की गटाळ्या माझ्या सुनन एवढं नाही.
वंदुताई हळूहळू. हा, अजून?
पावित्र्याचे स्थान रामराव पवारांच्या मुळे मिळाला सौभाग्याचा मान.
वाव, मस्त. मामी, तुम्ही तुम्ही तुम्ही
म्हणजे हे
तुम्ही तुम्ही
मावशी, यायचं नाही, गायचं.
तुम्ही ठेवा होते, ठेवा.
ठेवा खाली.
पहिले नाव घ्या.
नाव घ्या.
सुनीता काय याचं नाही, घे बाई घे.
नाव घ्या, लाजू
नाव मी तर सगळं विसरून गेला, मी काय
मास्तर म्हण.
पूर्ण नाव सांगा, पूर्ण नाव.
पूर्ण नाव सांगू, चालेल ना?
काय सूट द्यायची नाही कुणाला.
खरोखर विसरली आहे.
बोल का काहीतरी.
माझा रेग्युलर घेते मग.
हम्म.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, शिवाजी जगदा शिवाजीरावांचं नाव घेते, सगळ्यांचा मान राखून.
वा. मावशी.
मावशी, तुमचा नंबर आता.
हा, नंबर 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 नंबर.
आता अशी पण प्रॅक्टिस करायचीच आहे.
लवकर लवकर. वरुटे का?
जन्म दिला आईने, पालन केले पित्याने, हेमंतरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
वा, छान. घ्या मावशी, मी तुम्ही घ्या.
चांदीचा चांदीची वाटी, सोन्याचा चमचा, दत्तात्रय वडक्यांचं नाव घेतो, आशीर्वाद तुमचा.
मी मी.
आकाशात पडतो तुटता तारा, ओंकारावांचं नाव घेते जीव सारा.
वा वा, छान. अजून कोण? ए मामी, मामी, मी सगळ्यात लास्ट.
घेतलं त्यांनी मावशी, घेतलं.
आ, तुम्ही बाकी आहे. मावशी.
मावशी.
मावशी, सुप्रिया ताई, ए सुप्रिया ताई, इकडे यावं. असू दे, यावं, पाठ करून या.
घे असेल ते घे, खरोखर घे.
इंग्रजीत म्हणतात चंद्राला मून, नागेश्वरांचं नाव घेते पंडितांची सून.
वा, छान छान. काय?
चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, सुमित्रावांचं नाव घेते देवापुढे.
वा, छान. मामी, ननंद भाऊजा दोघी जणी. लवकर. येते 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 येते, बारीक बारीक. हा, ते हे करतात की नंदेला असं काय म्हणतात ते, माझ्या पाठोपाठ हिच्या पाठोपाठ असते ना, तसं म्हणा. हा.
कपाळी लावली टिकली चंद्रकोर चंद्रकोर, श्रीधररावांसारखे पती मिळायला नशीब माझे थोर.
वा वा, छान छान. आता लास्ट सुप्रिया ताई वन. ओय सचिन दादा, बायको नाव घे ना बघा, सांगा नाव, समजावून सांगा जरा नाव, हळू शिकवा. असं नाही, असं नाही, घ्या.
नाही, खरंच
पाठ करून या. हा, चालतंय चालतंय.
एक आहे ते बोला.
सगळं ते नेहमी तेच घेते म्हणून नाही.
असं ते घ्या की, आम्ही काय ऐकायला नाही, आता परत ऐकता.
इंद्रधनुष्य दिसते जेव्हा पावसात असते ऊन.
हा.
सचिनरावांचं नाव घेते, जगदाळेंची सून.
वा, छान छान. एवढं छान या मला येत नाही करतात.
सोन्याचा चमचा, नंदकुमारांचं नाव घेते, आशीर्वाद तुमचा.
वा, छान छान. म्हणा.
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, नंदकुमारांच्या नावासाठी सर्वांनी अडवलं.
वा.
आता तू स्वतः.
संगीतात सूर सात, इंद्रधनुत रंग सात, वसंतरावांचे नाव घेते, मिळो जन्मो जन्मी सात.
वा, छान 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 छान. हा म्हणा, घेतलेलंच परत घ्या.
हिमालय पर्वतात बर्फाच्या राशी, गणपतरावांचे नाव घेते, हळदी दिवशी.
वा, छान छान. सर्वांचे उखाणे घेऊन झाल्यानंतर आम्ही केलं ते स सर्वांनी म्हणजे आहेर आणले होते, ते आहेर केले मामांना आणि मावशींना. आता वेळ आली ती हळद लावण्याची. म्हणजे सगळेजण हळदीसाठी येऊन थांबले होते आणि त्यावेळेला मावशींचा आणि मामांचा हे जे आहेत ते माझ्या आहोंचे मामा आहेत आणि माझ्या नात्यानी मावशी आणि काका पडतात, त्यामुळे मी त्यांना काका मावशी बोलते, पण आहोंचे मामा मामी आहेत. तर आमच्याकडे फक्त नवरीलाच हळद लावली जात नाही. नवरा नवरी नवरीचे आई वडील, तिचा भाऊ, तिची बहीण आणि एखादं लहान बाळ भाऊ असेल किंवा बहीण असेल त्यालाही मांडा पाटावरती बसवलं जातं आणि त्यांना सर्वांना एकत्रित हळद लावण्यात येते आणि नवरीला हळद चढवली जाते किंवा आणि नंतर ती आंघोळ घालायच्या वेळेला उतरवली पण जाते. आणि इकडे जे आहे ती देवाला हळद चढवण्यात येते, म्हणजे नवरीला हळद लावायच्या आधी देवाला हळद चढवली.
झोपून येतो, आरामात यायला भेटतं, काही टेन्शन नाही. आता आम्ही पण येतो तर तसंच करतो, रेल्वेने येतो. आणि कसं आपल्या गडहिंग्लजवरून त्या फास्ट वाल्या गाड्या आहेत,
उतरील राणी महादेवाच्या गवरी.
आणि मधल्या भावाच्या पण,
स्टेजवर गेलीस तरी हळद लावायचं.
सख्या भावाच्या पण.
सख्या भावाच्या पण.
मोठ्या भावाच्या पडून
हळद ठेवायला पाहिजे. ते काय काय ठेवायचं हळद आणि
सगळ्यांना राहू दे, ह्याच्या पाया पडा.
फील झाले, मला पण फील झाले.
नको लावू, ते रडलं तर मी मारेल त्याला. नको लावू, नको. नो, मी नंतर नंतर फोटो काढले. काय केलं ते खायला?
खायची नाही रे, खायची नाही हळद, नाही खायची. अरे नाही खायची,
निधी त्याला नको लावू. काय केलं?
नंतर लावू.
इकडे पुसूया पुसू.
चाटतोय, हळद चाटतोय. मला नको, नंतर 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 आपण आपण त्याला लावू आधी, आधी दीदी लावूया, आपण दीदी लावूया.
गेली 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 गेली.
थांब, दीदी लावू बाळा, दीदीला लावू.
जी काय औपचारिकता होती ती करून झाल्यानंतर फक्त नवरीला इकडे या स्टेजवरती आणण्यात आलं आणि तिला सर्वांनी हळद लावली एकत्रित. मग एकदा जे औपचारिक म्हणजे पाच हे असतात ते हळद लावून झाली, मग घरच्यांचं इथे काही काम नसतं, फक्त नंतर नवरीलाच हळद लावली जाते. त्यावेळेला आम्ही सगळे इकडे स सर्वांनी निधी हळद लावली शीतलला आणि निधी आणि शिवमला त्याला सर दोघांना आधी पहिला हळद लावायची. त्या दोघांनी इतकी हळद सगळीकडे सगळ्यांना लावली ना, त्या दोघांनीच खूप एन्जॉय केले मला वाटतं हळद शीतलची.
ठीक आहे, समोर बघा, स्माइल.
कुठे गेला तो? तो एकटा खेळा ना मला.
स्माइल.
आमची शूटिंग करा ना.
सांग देशी कवा मी देशी कवा सांग देशी कवा मला चुम्मा, सांग देशी कवा मी देशी कवा सांग देशी कवा मला चुम्मा.
D J Maddie Maddie.
अगो सुषमा तुझ्या डोळ्याला शोभतय चष्मा, अगो सुषमा तुझ्या डोळ्याला शोभतय चष्मा, दिसतय नाटीवाणी सिनेमावाली मधुबाला माधुरी करिश्मा, दिसतय नाटीवाणी सिनेमावाली मधुबाला माधुरी करिश्मा. अगो सुषमा तुझ्या डोळ्याला शोभतय चष्मा.
या हळदीला आम्ही सगळ्यांनी खूप धमाल केली होते. खूप दिवसानंतर आमच्या घरातील हे पहिलं लग्न कार्य क- होतं, त्यामुळे प्रत्येकाने मनसोक्त डान्स केला आहे. खूप जास्त मी व्हिडिओ शूट केलेत, पण इकडे आपल्याला कॉपीराईटचा क्लेम येतो, त्यामुळे मी सगळ्याच गोष्टी इकडे शेअर नाही करू शकत. मी डान्सचे ज्या आम्ही काय धाव हळदीला डान्स केले किंवा शीतलच्या मित्रमैत्रिणींनी खूप सुंदर डान्स केले ते मी सेपरेट एक नवीन व्हिडिओ करून टाकेन. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. Bye bye.